नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. तर विषय असा आहे की मुंबई मेट्रो लाईन 9व्याच्या उद्घाटनाबद्दल. तर चला मग जाणून घेऊया या नवीन मेट्रो लाईनची संपूर्ण माहिती आणि त्यांचे फायदे. मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मुंबई मेट्रो लाईन 9व्याचे उद्घाटन हे जून 2025 रोजी पार पडणार आहे. हा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र शासनाचे एक महत्त्वपूर्ण पाऊल असणार आहे, जे मुंबईतील प्रवास सुलभ करण्याच्या दृष्टीने घेतलेले आहे. यामुळे लाखो मुंबईकरांना मोठा फायदा होणार आहे. तर मुंबई मेट्रो लाईन 9व्याचा मार्ग खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. ही लाईन दहिसर पूर्व ते मीरा भाईंदर या मार्गावरून धावणार आहे. यामध्ये काही महत्त्वाच्या स्थानकांचा समावेश केला आहे. तर जसं की दहिसर पूर्व, राशमन पार्क, मीरा रोड, शीतलनगर, मीरा भाईंदर हे सर्व स्थानके मुंबईकरातील महत्त्वाच्या भागांना जोडणार आहेत आणि प्रवाशांना सहज आणि जलद प्रवासांची सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. तर आता आपण मुंबई मेट्रो लाईनचे काही फायदे पाहणार आहोत. तर पहिला आहे वाहतूक कोंडी कमी होईल. तर मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करण्यास मदत होईल. दुसरा आहे प्रवाशांचा वेळ वाचेल. प्रवाशांचा प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होईल. तिसरा आहे पर्यावरणाचा फायदा होणार आहे. तर कमी वाहनामुळे प्रदूषण कमी होईल. चौथा आहे सुरक्षित प्रवास. मेट्रो आणि सुरक्षित आणि आरामदायक प्रवास होणार आहे. तर मुंबई मेट्रो लाईनमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. यामध्ये ऊर्जा बचत तंत्रज्ञान, स्मार्ट तिकीट प्रणाली आणि जलद गतीची ट्रेन यांचा समावेश असणार आहे. यामुळे प्रवास अधिक सुलभ आणि आरामदायक होणार आहे. या नवीन मेट्रो लाईनमुळे मुंबईतील नागरिकांना खूप मोठा फायदा होणार आहे. प्रवास सुलभ होणार आहे, वेळ वाचणार आहे आणि प्रदूषण कमी होणार आहे. त्यामुळे हे उद्घाटन मुंबईकरांसाठी खूप मोठे पाऊल असणार आहे. तर मित्रांनो, मुंबई मेट्रो लाईन 9व्याच्या उद्घाटनामुळे मुंबईतील प्रवास अधिक सुलभ आणि आरामदायक होणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल, वेळ वाचेल आणि पर्यावरणालाही फायदा होईल. आपण सर्वजण हे नवीन मेट्रो लाईनचा वापर करूया आणि आपल्या शहराला अधिक चांगले बनवूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.